टोपल्यात खायलाय रे. आता भाकरीची काय तिची तुलना करायची नाही, त्या भाकरीचं बी कारण असं आहे, कळेल तुम्हाला पुढं. आता ही मिसाल डायरेक्ट मी बॉम्ब टाकणार आहे जोरात. आहो तुलना भाकरीशी करू नका, हा तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे, बघा बघा टोपल्यात खायलाय रे. आहो तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे, बघा बघा टोपल्यात खायलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी, बाबासाहेबांच्या सहीसाठी गांधी उपाशी राहिलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी गांधी उपाशी राहिलाय रे.
गांधी उपाशी राहिलाय बाबासाहेबांच्या गांधी उपाशी राहिलाय.
बाबासाहेबांच्या सहीसाठी अहो तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. अहो तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे.
हा हा
पाचशे आल्यात पण सुरेश भाऊ हिवाळ्या करून यायचं, बाकी एक हजार एक रुपये.
सुनील सुनील सु, सुनील
आता बघू ती जरा माझी किती किंमत करतात का. आणि मी सुट्टी देत नाही, फोन पण असू द्या, घेतल्याशिवाय सुट्टी देतच ना. जरा आहो तुला भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे, बघा बघा टोपल्यात खायलाय रे, बघा बघा टोपल्यात खायलाय रे.
वा
आता शंभर टक्के तुम्ही देणार म्हणजे देणार, मला माहिती आहे. तुला भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे, बघा बघा टोपल्यात खायलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी, बाबासाहेबांच्या सहीसाठी त्यावेळेस त्या काळीस गांधीजी येरवड्या जेलमध्ये होते, बरोबर ना. बाबासाहेबांनी एक सही हल्ली गांधीजी सुटला. म्हणून मला काय म्हणायचंय की तुला भाकरी शिकारू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे, बघा बघा टोपल्यात खायलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी, बाबासाहेबांच्या सहीसाठी, बाबासाहेबांच्या बाबासाहेब
गांधी उपाशी राहिलाय
गांधी उपाशी राहिलाय रे, बाबासाहेबांच्या सहीसाठी
गांधी उपाशी राहिलाय.
हो गांधी उपाशी राहिलाय रे, गांधी उपाशी राहिलाय. आज सुरेश भाऊला काय दया आहे ना आमची, सुनील भाऊला.
सुनील सुनील हा येते येते थांबव येते.
आणि मी कमी घेणार ना, जेवढं बोललो तेवढंच घेणार.
एक हजार.
आता एवढे वेळ माझे सगळे बंधू इथे डान्स करत होते सुनील भाऊ.
अहो एक हजार काय, माझा जीव बी बाबासाहेबांसाठी.
वा वा वा.
तुम्ही जीव दिल्यास गाणं कोण गायचं?
अहो गाण्यात मी जीव देऊन टाकेल, कारण ही बाबासाहेबांची चळवळ आहे. म्हणून बघा आता आमच्या इथे बंधूंनी डान्स केला सगळ्यांनी, पण माझे माता भगिनी इथे बसले सुनील भाऊ, बघा आता तुम्ही सर्वांनी डान्स केला, माझ्या माता भगिनी राहिल्यात ना डान्स करायच्या. आता तुमच्यासाठी लय फास्ट डान्स चालला होता, त्यांच्यासाठी पण हळू पण रमाई गाणार. विकास उठा आता, तुमचा नंबर आता. ह्यांनी डान्स केला तर तुम्ही करायचा. हो जाग येत ना सगळीकडे,
जयंतीचा उत्साह बघा किती आहे.
आपल्या बापाची जयंती हो, असं लाजायचं नाही कमीत कमी आजच्या दिवस तरी.